नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या फॉर्म भरताना तुम्हाला येत असलेल्या अडचणींच्या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. त्यासोबतच आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे काही फॉर्म भरलेले आहेत ते काहींचे अजूनही पेंडिंग का दाखवत आहेत, त्यासोबतच ज्या काही फॉर्म अपडेट करताना येत असलेल्या अडचणींची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की आपली बरीचशी प्रश्नांची उत्तरं यामध्ये दिली गेलेली आहेत. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. सर्वप्रथम आपण बघूया, आपण जो मोबाईलवरती अर्ज भरलेला आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा, हा सध्या पेंडिंग का दाखवत आहे आणि त्याला मंजूर होण्यासाठी किती कालावधी लागू शकतो. तर आपला अर्ज हा मंजूर होण्यासाठी कमीत कमी 10 ते 12 दिवस लागू शकतात. जर आपला अर्ज पूर्णपणे व्यवस्थित भरलेला असेल, त्यामध्ये सर्व कागदपत्रांची पूर्तता केलेली असेल आणि कोणतेही फॉर्म भरत असताना जर आपण त्रुटी ठेवलेली नसेल तर 10 ते 12 दिवसामध्ये आपला फॉर्म हा नक्कीच मंजूर होतो. त्यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म हा आपण कोणत्या भाषेत भरायचा, मराठी भाषेत भरायचा की इंग्रजी भाषेमध्ये? तर आपण कोणतीही भाषा ही वापरू शकता, पण जर शक्य असेल तर इंग्रजी भाषेमध्ये फॉर्म भरणं प्रेफर करा. आता नवीन अपडेटनुसार आता फॉर्ममध्ये पिनकोड कुठला टाकायचा, तर हे बऱ्याच जणांचा कॉमन प्रश्न आहे. तर आपण पिनकोड हा आपल्या आधार कार्डवरील जो काही पिनकोड असेल अपडेटेड आधारचा, त्या आधारवरील पिनकोड आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरत असताना हा वापरू शकता. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे की उत्पन्नाचा दाखला नाही आमच्याकडे, तर इतर कोणती कागदपत्रे चालू शकता? तर आपल्याकडं पिवळे किंवा केशरी जर रेशन कार्ड असेल तर आपण ते जोडू शकता आणि त्याचा आपल्याला उत्पन्नाचा दाखला जोडण्याची गरज लागणार नाही. तर पुढचा प्रश्न आहे, जी काही नारी शक्ती ॲप आहे या ॲपवर एकच फॉर्म भरू शकतो की कित्येकही फॉर्म आपण भरू शकतो, त्याचा काही लिमिट आहे का? तर नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म ऑनलाईन भरत असताना एका मोबाईलवरनं किंवा एका व्यक्तीच्या नावाने आपण कितीही फॉर्म भरू शकतो, म्हणजे युजर एकच राहील पण त्याचे मल्टिपल फॉर्म एका मोबाईलमधनं आपण कितीही भरू शकणार आहेत. तर पुढचा प्रश्न आहे की तो म्हणजे सर आमचा फॉर्म तर भरला गेला आहे पण SMS verification हे पेंडिंग आहे. तर त्याचा सोल्युशन हे आहे की आता जर आपण आपलं ॲप जर अजून अपडेट केलं नसेल तर नवीन अपडेटनुसार ते ॲप अपडेट करा आणि आपल्याला एडिट ऑप्शन येईल, त्यामध्ये वरच्या बाजूला SMS व्हेरिफिकेशनचाही फॉर्मॅट आहे तेथे जाऊन आपण क्लिक केल्यानंतर आपण आपलं SMS verification अर्जाचं हे कंप्लीट करू शकता. जर केलं नाही तर आपला अर्ज मंजूर होण्याकरता अडचण येऊ शकता. त्यानंतरचा बराच कॉमन प्रश्न आहे की हमीपत्र का जोडावं लागतंय आणि हमीपत्राची प्रिंट आम्हाला कुठून मिळेल? तर हमीपत्र म्हणजे आपण जी काही माहिती ही अर्ज भरत असताना देत आहोत ती सत्य आहे आणि यामध्ये कुठलीही माहिती जर चुकीची निघाली तर त्याकरता जो काही अर्जदार आहे तो जबाबदार असणार आहे. याचं हे हमीपत्र आहे आणि ह्या हमीपत्राची प्रिंट आपल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जेवढे काही आपण व्हिडिओ बनवलेले आहेत त्या प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही देण्यात आलेली आहे. याही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हमीपत्राची प्रिंट ही देण्यात आलेली आहे, तिथून डाउनलोड करा, त्याची प्रिंट घ्या, त्यावरती सही करा आणि जे आपले ऑप्शन योग्य असतील त्यावरती टिक करून आपण फॉर्म हा अपलोड करू शकता. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ऑनलाईन फॉर्म जो भरला आहे तो परत अजून कुठे जमा करायचा आहे का? नाही. आपण जर ऑनलाईन फॉर्म भरला असेल तर आपल्याला ऑफलाईन फॉर्म जमा करण्याची गरज नाही. पण काही गावात ग्रामसेविका त्यांच्या फॉर्मची मागणी करत आहे तर आपल्यालाही काही अडचण नसावी, आपण त्यांना फॉर्म देऊ शकतात, पण त्यांना एकही रुपया देण्याची गरज असणार नाही जर आपण ऑनलाईन फॉर्म भरला असेल तर. कारण की अंगणवाडी सेविकांना यांना सरकारकडून प्रति फॉर्म हे 50 रुपये सरकार त्यांना देणार आहे, तर तुमच्याकडून एकही रुपया त्या घेऊ शकत नाही. त्यासोबत सर मोबाईलमध्ये फॉर्म भरला असताना IFSC code हा चुकीचा दाखवतो तर यावरती उपाय काय? तर आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा नारी शक्तीवरती नवीन अपडेटनुसार आपण फॉर्म एडिट करू शकतो, पण तो एडिट फक्त एकदाच करता येणार आहे. त्यामुळे काळजीपूर्वक जर आपण एडिट करत असाल तर एकदाच एडिट होईल आणि त्यानंतर परत आपला दुसरा चान्स नाही आहे. त्याच्यामुळे काळजीपूर्वक फॉर्म हा एडिट करा. पुढे बघूया, बँक अकाउंट कोऑपरेटिव्ह बँकेचे असेल तर चालेल का? हो, आता कोऑपरेटिव्ह बँकेचे सुद्धा अकाउंट चालणार आहेत. नवीन अपडेट आलेली आहे, तसं परिपत्रकही शासनाने जाहीर केलेलं आहे. त्यामुळे आपण ज्या काही ADC बँका असतील, त्या प्रायव्हेट बँका असतील त्याही चालणार आहेत. नॅशनलाइज आणि पोस्टल बँक तर पहिल्यापासून आपल्याला चालतच होत्या. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे की आमचा आधार कार्डवरील पत्ता हा शहरातील आहे, पण आमचं जे काही रेशन कार्ड आहे तर ते गावाकडचं आहे, तर आम्ही फॉर्म भरताना कोणता पत्ता टाकायचा आहे? तर आपण आपल्या आधार कार्डवरील अपडेटेड जो काही पत्ता असेल तो आपण तिथे फॉर्म भरताना टाकायचा आहे. त्यानंतर काहींचा प्रश्न आहे की जो काही उत्पन्नाचा दाखला आहे हा कोणाच्या नावाचा चालणार आहे? तो उत्पन्नाचा दाखला हा कुटुंब प्रमुखाच्या नावाने निघत असतो, तर कुटुंब प्रमुख तुमचे आई किंवा वडील जे असतील त्यांच्या नावाने तो उत्पन्नाचा दाखला काढा आणि तो तुम्ही वापरू शकता.
पुढचा प्रश्न आहे की जो काही आपण फॉर्म भरत असताना जे काही फोटोज आपल्याला अपलोड करायचे त्याची साईज किती आहे आणि कोणती काळजी घ्यायची. तर आपला जो काही फोटो काढणार आहे तो 5 MBच्या आत हा आपला फोटो अपलोड होणार आहे, तर अपलोड करू शकता. जर जास्त MBचा फोटोज असेल तर आपण सिंपल एक ट्रिक आहे, व्हॉट्सअपवर तो फोटो दुसऱ्याला शेअर करा, गॅलरी डाउनलोड करा आणि तो फोटो आपला अपलोड करा, तुमचा प्रश्न सॉल्व्ह होईल. फोटो अपलोड करत असताना फोटो अपलोड झाल्यानंतर वरती एक लाल फुली येते, तर जर फोटो तुमचा व्यवस्थित इथे अपलोड झाला असेल, दिसत असेल तर त्या फुलीवरती क्लिक करू नका, ते डिलीटचं ऑप्शन आहे, एवढी काळजी तुम्ही घ्या. आता पुढचा जो काही प्रश्न आहे ते बघूया. ज्या महिलांना संजय गांधी निराधार योजनेची किंवा श्रावणबाळ योजनेची पेन्शन मिळत असेल तर त्या लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरू शकता. तर त्याचं उत्तर आहे नाही. तुम्हाला ऑलरेडी एक पेन्शन योजनेचा लाभ मिळतोय, त्यामुळे तुम्हाला एकच योजनेचा लाभ मिळेल, दुसऱ्या योजनेचा लाभ मिळणार नाही. तुमचा फॉर्म हा सरकार दरबारी हा रिजेक्ट होईल. पुढे बघूया, तो म्हणजे बऱ्याच जणांचा प्रश्न आहे की आम्ही कागदपत्रे अपलोड केल्यानंतर तेथे वरती लाल फुली येते, तर त्याचं काय करायचं? तर फोटो अपलोड केल्यावरती लाल म्हणजे धोका आहे, त्या लाल फुलीला हात लावायचा नाही. जर आपली कागदपत्रे व्यवस्थितरित्या अपलोड झाले असेल तर तुम्ही अजिबात त्याला छेडछाड करू नका. आपला फोटो जर व्यवस्थित अपलोड झाला असेल तर फक्त डन करा. त्यानंतर जे काही फॉर्म भरत असताना आधार लिंक अकाउंट आहे का, तर आम्ही होय केलंय तरी सुद्धा ते फॉर्म सबमिट झाल्यानंतर नाही दाखवत, तर हा ॲपचा इश्यू आहे. तुम्ही ॲप अनइन्स्टॉल करून परत इन्स्टॉल करा, तुमचा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल, काळजी नसावी. तो ॲपचा इश्यू आहे, फक्त ॲप अनइन्स्टॉल करून इन्स्टॉल करा, आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे की एकत्र कुटुंबातील 2 किंवा 2 पेक्षा जास्त सुना असेल तर कोणाला या योजनेचा लाभ मिळणार आहे? तर या योजनेचा लाभ एका रेशन कार्डवरील 2 महिलांना हा लाभ मिळणार आहे. एक विवाहित, अविवाहित किंवा मुलगी, आई किंवा दोन्ही सासू सुना यांना दोनच व्यक्तींना ह्या रेशन कार्डवरती लाभ मिळणार आहे, याची नोंद घ्या. त्यानंतर आधार कार्डला लिंक आहे असं सेव्ह करून सुद्धा ते नो येत आहे आणि परराज्यातून आहे असा सेव्ह करून सुद्धा फॉर्म सबमिट केल्यावरती ते येत नाही, तर काय करायचं आहे? तर एकदा ॲप अनइन्स्टॉल करून इन्स्टॉल करा, आपलं तो प्रॉब्लेम हा सॉल्व्ह होऊन जाईल, काळजी नसावी. सासरच्या रेशन कार्डवर नाव नाही, माहेरच्या रेशन कार्डवरती नाव आहे, तर ते अपलोड केलं तर चालेल का? नाही चालणार. आपण इतर जे काही पुरावे आहे, मॅरेज सर्टिफिकेट असेल किंवा पतीचे जे काही 15 वर्षापूर्वीचं रेशन कार्ड असेल, पतीचं वोटर काय ID असेल, याचा पुरावा चालणार आहे, तर ते पुरावे आपण वापरू शकता किंवा डोमेसाईल वापरू शकता किंवा आपला शाळेचा दाखलाही तुम्ही वापरू शकता. त्यानंतर आहे नॅशनल बँक अकाउंट लागते की प्रायव्हेट बँक अकाउंट ही चालते? तर नॅशनल बँक अकाउंट ही चालते, प्रायव्हेट बँक अकाउंटही चालते आणि आता ज्या जिल्हा बँका आहेत त्यांचाही अकाउंट आता चालत आहे नवीन अपडेटनुसार. त्यानंतरचा प्रश्न आहे, बँक अकाउंट लग्ना अगोदरच्या नावाचे चालते का? पॅन कार्ड, आधार कार्ड सध्याच्या नावाचं आहे तर नाही चालत. तुमचं नवीन नावाने जे आधार कार्ड नावाने आहे त्याच नावाने तुम्ही आपलं पॅन कार्ड सुद्धा, बँक अकाउंट सुद्धा ओपन करून घ्या, कारण की हे पैसे सरकार ऑनलाईन ट्रान्सफर करतं. जर तुमचं आधार कार्डवरील नाव वेगळं आणि अकाउंटचं नाव वेगळं असेल तर तो पैसे हे बाउन्स बॅक होऊन सरकारला परत जात असतात. तर ज्या नावाने आधार कार्ड आहे त्याच नावाने तुमचं बँक अकाउंट असणं अनिवार्य आहे. पुढचा प्रश्न आहे, सर माझ्याकडून एडिट ऑप्शनचा एक चान्स गेला आहे, माझे त्यामध्ये डिटेल्स चुकलेले आहेत, तर परत चान्स मिळेल का? अजिबात मिळणार नाही. पहिल्याच चान्समध्ये जो मिळाला आहे एडिट ऑप्शनचा त्यामध्ये योग्य कागदपत्रे, योग्य सगळे डिटेल्स भरून आपण फॉर्म सबमिट करा. माझं तर म्हणणं हे आहे की पहिल्यांदा जर फॉर्म भरत असाल त्यावेळेस तुम्ही आपल्या ज्या डिटेल्स आहेत त्या व्यवस्थितरित्या तिथे टाकल्या पाहिजे. पुढचा प्रश्न आहे, माहेरचं रेशन कार्ड चालेल का? नाही चालणार. तुम्हाला तुमचंच रेशन कार्ड पतीकडचं वापरावे लागेल. जर मुलगी अविवाहित असेल, 21 वर्षावरील असेल तर तिलाच वडिलांचं रेशन कार्ड हे वापरता येणार आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, आमच्याकडे पांढरे रेशन कार्ड आहे तर आम्हाला फॉर्म भरताना कोणती कागदपत्र जोडायला लागेल? तर जर आपल्याकडे पांढरे रेशन कार्ड असेल तर आपल्याला उत्पन्नाचा दाखला हा 2.5 लाखाच्या आतचा हवा आहे आणि तो तहसील कार्यालयातून आपल्याला काढावा लागणार आहे. त्यानंतर सर, फक्त मॅरिड लेडीजसाठीच ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे का? नाही. 21 वर्ष वय पूर्ण केलेली मुली सुद्धा आणि त्यासोबत 21 ते 65 वयापर्यंतच्या ज्या काही महिला आहेत त्याही ह्या योजनेचा लाभ घेऊ शकता. पुढचा आहे, हमीपत्र कुठून डाउनलोड करायचं? तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे आपले जेवढे काही व्हिडिओ आहे त्या व्हिडिओ खाली आपण याची डाउनलोड लिंक ही दिलेली आहे, तिथून आपण डाउनलोड करू शकता. सर, माझ्या आधार कार्डवर माहेरचं नाव आहे, चालेल का? नाही चालणार. आपण आधार अपडेट करून घ्या, त्यानंतरचे सर्व कागदपत्र बनवा. 31 ऑगस्ट पर्यंत आपल्याला फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे, तोपर्यंत आपण फॉर्म भरू शकता. काळजी नसावी, निवांत सगळे कागदपत्र तयार करा. 31 ऑगस्ट पर्यंत जरी फॉर्म भरला तरी आपल्याला दोन्ही महिन्याचे पैसे मिळणार आहे. 1500 1500 रुपये, जुलैचे 1500, ऑगस्टचे 1500 असे पैसे मिळतील. त्यामुळे अत्यंत घाई करू नका, व्यवस्थितरित्या शांततेने सर्व फॉर्म भरा, डिटेल्स भरा आणि फॉर्म अपलोड करा. तर आज आपण या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जवळजवळ सर्व प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, आपला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. आमचे व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुपही नक्की जॉईन करा, यांच्या लिंक आपल्याला व्हिडिओ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेले आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.